नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नेवाशा तालुक्यातल्या खरवंडी परिसरात जी दलित वस्ती आहे, त्या दलित वस्तीमध्ये अतिक्रमण झाले आहेत आणि त्या अतिक्रमणासंदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे. आपण पाहू शकतो, खरवंडी ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे आणि या कार्यालयासमोर या कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलं आहे. तर या उपोषणाच्या जे उपोषणार्थी आहेत यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर उपोषणाचं नेमकं काय सांगाल, नेमकं काय तुमचे मागण्या काय आहेत?
मागण्याचा संदर्भ म्हणजे गेले 10-12 वर्षापासून पण आम्ही दलित वस्तीसाठी भरपूर काही मागण्या केल्या. त्या मागणीमध्ये एकमेव असा व्यक्ती होता सुनील उगाडक म्हणून, त्यांनी काय केलेली गोष्ट आहे, आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी दखल घेतली आणि काही ड्रेनेजचे वगैरे काही कामं होती ते त्यांच्या हाताशी धरून त्यांनी ते कामं करून दिले आम्हाला. पण बाकी इतर ज्या गोष्टी होत्या रोडच्या, काही अतिक्रमणाच्या, काही चावडी संदर्भातल्या, तर त्या गोष्टी ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये असताना ते त्यांना काही सहभाग घेता येणार सुनील भाऊंना पण. आणि दुसरी गोष्ट काय झाली, आम्ही ग्रामपंचायतच्या पाठीमागं लागलो, भाऊसाहेबांच्या, सरपंचांच्या यांच्या, पण ते कामच कुठलं काही त्यांचे कामाचा वेळ नाही, टायमिंग नाही, कामाची काय आम्हाला त्यांचे हे नाही पटलेली. आणि गेले भरपूर दिवस झाले की ह्या गल्लीतली, दलित वस्तीतील गल्लीतली भरपूर बेकार परिस्थिती झालेली आहे. बरं, यामध्ये आपण जर त्यांना भेटलो की त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला उत्तर द्यायचे करू होतंय दिलं आहे आम्ही, जर अद्यापही काही कामं झालेली नाही. आता पण आहे तीच परिस्थिती आहे. आज रोजी आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आली, उपाशी तापाशी उपोषण करायचं म्हणजे आता हे आम्हाला उपासमार करावं लागू राहिली. त्याच्यानंतर काहीतरी अधिकारी आता याच्यामध्ये दखल घेऊ राहिलेत. म्हणजे आता हे करायचं कुठपर्यंत आम्ही असं सहन? ही दलित वस्ती दलितच ठेवणार का तुम्ही? काही आदिवासी वस्ती याच्यामध्ये, आदिवासी वस्तीमध्ये पण असाच प्रॉब्लेम आहे. त्या ठिकाणी पण काही कामं नाही झालेली. त्या ठिकाणी पण त्या लोकांची खूप मोठी भरपूर प्रमाणे हानी होती. गटार लाईन आहेत, गटारं साठलेले आहेत, त्या ठिकाणी रस्ते नाही आहेत, त्यांना जाण्याच्या येण्याच्या अडचणी. या गोष्टी गोरगरिबांना हे लोक आपलं बोलून गोड बोलून यांना सावरलं जातं आणि यांनी यांचे काम आहे तसेच स्थगित ठेवायचे. आदिवासी वस्ती झाली, दलित वस्ती झाली, तुम्हाला पुन्हा एक सांगायचं म्हणजे झोपडपट्ट्या आहेत काही ठिकाणी. म्हणजे त्या गोष्टी किती सांगायच्या त्या कमीच आहेत, म्हणून आम्हाला जास्त सांगण्यापेक्षा थोडक्यातच सांगायचे की ह्या गोष्टीकडं अधिकाऱ्यांनी, BDO साहेब झाले, वरती कलेक्टर साहेब झाले, ह्या अधिकाऱ्यांनी याच्यावर येऊन विचारपूस करायला पाहिजे आणि करावा अशी मी आमच्या संघटनेतर्फे विनंती करतो. तसंच अजून एक गोष्ट अशी सांगायची, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालेले आहेत, तरी 78 वर्षात आम्हाला त्यांनी 78 वर्ष स्वातंत्र्य मिळून आम्हाला त्यांनी कुठलीही सुविधा दिलेली नाही. आम्हाला परतंत्रात टाकलेलं आहे त्या लोकांनी. म्हणून या अधिकाऱ्यांनी याचा छेडा लावला पाहिजे. आणि अजूनही आम्ही आहे त्याच परिस्थितीच्या पलीकडे चाललेलो आहे, बिकट परिस्थितीमध्ये जगतोय. या प्रकारे या अधिकाऱ्यांनी याचं मनावर घेऊन हे आम्ही करतोय म्हणजे आम्हाला करण्याची हौस नाही आहे. आम्ही गोरगरीब माणसं आहेत, आम्ही कष्ट करून खाऊन आमची उपजीविका करू भागवतो. परंतु ह्या गोष्टीत आम्हाला शासकीय आमच्या गाव पातळीवर आम्हाला अधिकाऱ्याकडून त्रास झाला जातो आणि त्या त्रासाला आम्ही कंटाळलेलो आहे खूप, म्हणून आम्हाला रस्त्यावर बसण्याची वेळ आलेली. याची सर्व माहितीची दखल तुम्ही घ्यायला पाहिजे, या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. अजून काही कारणं आहेत, पण त्या कारणं सांगण्याला आम्हाला तथ्य नाही वाटत. ह्या कारणात तुम्ही थोडीशी दखल घ्यायला पाहिजे, हे लवकरात लवकर याचा तुम्ही तपास केला पाहिजे. या गोष्टी संदर्भात आम्ही या गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो.
नेवाशे तालुक्यातल्या खरवंडी परिसरात जी अतिक्रमण झाले आहेत त्या अतिक्रमणाचा हा सविस्तर ग्राउंड रिपोर्ट आपण आज पाहणार आहोत. खरवंडीमध्ये या खरवंडी गावातल्या दलित वस्ती परिसरात आपण सध्या आहोत आणि इथला ग्राउंड रिपोर्ट आपण घेत आहोत. या ग्राउंड रिपोर्टमध्ये सध्या ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण झालं आहे, आता हे पहा, तुम्ही पाहू शकता, रस्ता जो आहे तो रस्ता अत्यंत निमुळता, अत्यंत अरुंद, म्हणजे रुंद रुंद नाही पण एकदम निमुळता झाला आहे आणि पुढं टोटल रस्ताच गायब झाला आहे. म्हणजे अशा पद्धतीने असे जे अतिक्रमण आहेत, घराचे बांधकाम असतील, नाले असतील, अशा छोटे छोटे जे काही अतिक्रमण असतील त्या अतिक्रमणामुळं हे संपूर्ण रस्ता हा अतिशय इथून जाणं म्हणजे इथून पायी चालणं सुद्धा मुश्किल म्हणजे अवघड होत आहे. आणि या ठिकाणी गाड्या, मोठमोठ्या हे वाहनं तर हे जाऊ शकत हे सध्या म्हणजे असे जे छोटे मोठे अतिक्रमण आहेत तर त्या अतिक्रमणामुळं स्थानिक ग्रामस्थांची अडचण होत आहे आणि त्यासाठी आपण हा रिपोर्ट तयार करत आहोत. असे बरेच ठिकाणचे अतिक्रमण या ठिकाणी आहेत. स्थानिक ग्रामस्थांना अशी विनंती आहे की अतिक्रमण काढून सर्वांनाच जो रस्ता आहे तो व्यवस्थित करावा अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी स्थानिक प्रशासन हे कशा पद्धतीने वाटचाल करत, कशा पद्धतीने यातून मार्ग काढील हाच खरा प्रश्न आहे.
हा रस्ता जो आहे सोने शनी शिंगणापूर या हा अशा इकडे जातो, शनी सोनेकडे जातो आणि ह्या साईडला शनी शिंगणापूरकडे जातो. तर सध्या आपण पाहू शकतो की अशा परिस्थितीत जे दलित वस्ती आहे, त्या दलित वस्तीमध्ये अतिक्रमण आहेत आणि जे अतिक्रमण कोणाचे आहेत ते सामंजस्याने काढून घ्यायला सुद्धा तयार आहेत. त्यामध्ये वाद न होता हे अतिक्रमण काढण्यात यावीत असं प्रशासनाचं म्हणणं असलं तरी यासाठी पुढाकार घेणार कोण हाच खरा प्रश्न आहे. आणि याच उपोषणाच्या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांनी खरवंडी परिसरात खरवंडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे आणि या उपोषणाची दखल स्थानिक प्रशासनाने कशा पद्धतीने घेतली हे आपण आतापर्यंत पाहिलं आहे. कारण स्थानिक प्रशासनाने या उपोषणाची दखल घेतली असती तर उपोषणाची वेळ या कार्यकर्त्यांवर आली नसती. तर यातून आता हे प्रशासन कशा पद्धतीने मार्ग काढेल आणि जी अतिक्रमण आहेत ही अतिक्रमणं हटवून हा जो रस्ता आहे तो रस्ता कशा पद्धतीनं वहिवाटीसाठी किंवा रहदारीसाठी खुला करण्यात येईल हे पाहणं मोठं याचं उत्सुकतेचं ठरणार आहे. Lokpat YouTube channel and Lokpat digital media, Ahilyanagar.
ही चावडी बरं का साहेब.
ही चावडी आहे. चावडीच्या पाठीमागची जी बाजू आपण पाहत आहोत सध्या चावडीकडं सार्वजनिक महार चावडी 1999मध्ये ही झाली आहे. सर्वे नंबर 237मध्ये ही मिळकत नंबर 93 या परिसरात ही चावडी आहे. आणि इथल्या ग्रामस्थाचं म्हणणं असं आहे, इथल्या ग्रामस्थाचं म्हणणं असं आहे की या चावडीमध्ये अंगणवाडीचं काही साहित्य आहे, त्यामुळे या चावडीचा म्हणावा तसा वापर योग्य तो उपयोग होत नाही अशी या ग्रामस्थाची तक्रार आहे. तर तुम्ही आता काय या चावडी संदर्भात काय सांगाल? काय काय तुमची काय म्हणजे काय तक्रार आहे?
व्हायला पाहिजे. सगळ्या कशा आहे ती चावडी चावडी पंचायतीची असती, सगळ्यांनी मिळून सगळ्यांचा वापर, कुणाचा कार्यक्रम असो काही असो ते त्याच्यात वापर व्हायला पाहिजे. सगळे सार्वजनिक यायला पाहिजे एकत्र. पहिले जसे बसत होते तसे आता तसं काही त्याच्यात वापर होत नाही, काही नाही. ते एकाच जण कुलूप लावते आणि एकाच जणाचं सामान बाळू म्हणले की यांचं सामान टाकले बचत गटाचं त्यांनी, तर आमचा कोणाचाच वापर होत नाही. तर सगळ्याची इच्छा आहे का, सगळ्याची का इच्छा का आम्हाला ते वापर व्हावा आणि वापरायला भेटावा, उघडं राहावा, कुणी त्याला कुलूप लावू नये, बंधन करू नये, अशी सगळ्याची इच्छा आहे.
रस्त्या साईडचे.
या रस्त्याची अक्षरशः पाऊलवाट झाली आहे आणि पाऊल वाटेने पायी जाताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला आपण पाहू शकतो की काटेरी झाडं वाढले आहेत, अतिक्रमण वाढले आहेत. तर ही जी व्यायामशाळा आहे, ही व्यायामशाळेच्या संदर्भात काय? व्यायामशाळेची दुरवस्था आहे आणि ह्या रस्त्याचं खडीकरण झालेलं आपण पाहतोय. मात्र हा रस्ता काटेरी झाडांनी एकदम अतिक्रमणात आहे आणि काटेरी झाडांचा या रस्त्याला विळखा पडला आहे. आणि या जे व्यायामशाळा आहे, व्यायामशाळेकडे सुद्धा संबंधिताचं दुर्लक्ष झालं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण पाहू शकतो की अतिक्रमणाची ही जी परिस्थिती आहे, हा पहा रस्ता शिल्लक नाही, रस्त्याची पाऊलवाट झाली आहे आणि या पाऊलवाटीनं जाणं येणं ग्रामस्थांना शक्य होत नाही, मोठ्या अडचणीच होत आहे. याकडं स्थानिक प्रशासनाने लक्ष द्यावं अशी अपेक्षा ग्रामस्थांची आहे. हा जो हे जे चर्च आहे, आपण चर्च समोर बघतो चर्च. आता हे पहा आपण चर्च खरवंडी चर्च आहे. तर हा जो रस्ता आहे तो अत्यंत काही ठिकाणी अत्यंत उखडलेला आहे, अत्यंत दुरावस्था झाली आहे.
या बस्तीतला रस्ता हे पण दाखवा. मग इकडं पण चर्च ते महालक्ष्मी मंदिर इकडं. मोठा रस्ता आत ते काय असेल ते रस्ते.
लक्ष नाही म्हणजे कॉन्क्रीट रोड.
चला असंच असंच चला. झाडं दोन्ही सगळं दाखवा.
दोन्ही बाजूने अतिक्रमण झाल्याचं तक्रार म्हणणं आहे. चर्चपासून चर्च शेजारचं हा जो रस्ता आहे, या जे मंदिर आहे ते मंदिराच्या शेजारी महालक्ष्मी मंदिर, त्या मंदिरा शेजारी सर्वत्र अतिक्रमण, सगळीकडे अतिक्रमण झालं. समोर महालक्ष्मी मंदिर आपण पाहू शकतो. आजूबाजूला अतिक्रमण आहे, रस्ता गायब झालेला आहे आणि रस्त्याची काही ठिकाणी दुरवस्था आहे. तर याकडं जे काय स्थानिक ग्रामस्थ, स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी यांचं आणि प्रशासनाचं जे काही दुर्लक्ष होत आहे तो मोठा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे.
मंदिराचा परिसर.
ही बाजू काढा, इकडे काढा, इकडे काढा.
आता हे पहा, 10 जायला एक गाडी सुद्धा मोटरसायकल.
या ठिकाणी मोटरसायकलसुद्धा येऊ शकत नाही आणि चेंबरसुद्धा रस्त्यावर आहेत. वेगवेगळ्या प्रकारची इथं अतिक्रमण आहेत, वेगवेगळ्या प्रकारची. रस्ता अरुंद आहे आणि स्थानिक ग्रामस्थांना या ठिकाणी अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या अडचणी येत आहेत. या ठिकाणचे जे ग्रामपंचायतीचे जे ग्रामसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनी याकडं लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
दोन्ही साईड घ्यायच्या, काय अडचण नाही.
काय लपत नाही.
झाडं झुडपं सगळं सगळं.
बाहेर आत त्यांना आत घ्या, आत घ्या, आत या म्हणा, आत इकडे या म्हणा.
नेवासे तालुक्यातल्या खरवंडी परिसरात जी दलित वस्ती आहे, त्या दलित वस्तीमध्ये अतिक्रमण झाले आहेत आणि त्या अतिक्रमणासंदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे. आपण पाहू शकतो, खरवंडी ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे आणि या कार्यालयासमोर या कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलं आहे. तर या उपोषणाच्या जे उपोषणार्थी आहेत यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर उपोषणाचं नेमकं काय सांगाल, नेमकं काय तुमचे मागण्या काय आहेत?
मागण्याचा संदर्भ म्हणजे गेले 10-12 वर्षापासून पण आम्ही दलित वस्तीसाठी भरपूर काही मागण्या केल्या. त्या मागणीमध्ये एकमेव असा व्यक्ती होता सुनील भोगाळक म्हणून, त्यांनी काय केलेली गोष्ट आहे, आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी दखल घेतली आणि काही ड्रेनेजचे वगैरे काही कामं होती ती त्यांच्या हाताशी धरून त्यांनी ते कामं करून दिले आम्हाला. पण बाकी इतर ज्या गोष्टी होत्या रोडच्या, काही अतिक्रमणाच्या, काही चावडी संदर्भातल्या, तर त्या गोष्टी ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये असताना ते त्यांना काही सहभाग घेता येणार सुनील भाऊंना पण. आणि दुसरी गोष्ट काय झाली, आम्ही ग्रामपंचायतच्या पाठीमागं लागलो भाऊसाहेबांच्या, सरपंचांच्या यांच्या, पण ते कामच कुठलं काही त्यांचे कामाचा वेळ नाही, टायमिंग नाही, कामाची काय आम्हाला त्यांचे हे नाही पटलेली. आणि गेले भरपूर दिवस झाले की ह्या गल्लीतली, दलित वस्तीतील गल्लीतली भरपूर बेकार परिस्थिती झालेली आहे. बरं, यामध्ये आपण जर त्यांना भेटलो की त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला उत्तर द्यायचे करू होतं दिलं आहे आम्ही, जर अद्यापही काही कामं झालेली नाही. आता पण आहे तीच परिस्थिती आहे. आज रोजी आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आली, उपाशी तापाशी उपोषण करायचं म्हणजे आता हे आम्हाला उपासमार करावं लागू राहिली. त्याच्यानंतर काहीतरी अधिकारी आता याच्यामध्ये दखल घेऊ राहिलेत. म्हणजे आता हे करायचं कुठपर्यंत आम्ही असं सहन? ही दलित वस्ती दलितच ठेवणार का तुम्ही? काही आदिवासी वस्ती याच्यामध्ये, आदिवासी वस्तीमध्ये पण असाच प्रॉब्लेम आहे. त्या ठिकाणी पण काही कामं नाही झालेली, त्या ठिकाणी पण त्या लोकांची खूप मोठी भरपूर प्रमाणे हानी होती. गटार लाईन आहेत, गटारं साठलेले आहेत, त्या ठिकाणी रस्ते नाही आहेत, त्यांना जाण्याच्या येण्याच्या अडचणी. या गोष्टी गोरगरिबांना हे लोक आपलं बोलून गोड बोलून यांना सावरलं जातं आणि यांनी यांचे काम आहे तसेच स्थगित ठेवायचे. आदिवासी वस्ती झाली, दलित वस्ती झाली, तुम्हाला पुन्हा एक सांगायचं म्हणजे झोपडपट्ट्या आहेत काही ठिकाणी, म्हणजे त्या गोष्टी किती सांगायच्या त्या कमीच आहेत. म्हणून आम्हाला जास्त सांगण्यापेक्षा थोडक्यातच सांगायचे की ह्या गोष्टीकडं अधिकाऱ्यांनी, BDO साहेब झाले, वरती कलेक्टर साहेब झाले, ह्या अधिकाऱ्यांनी याच्यावर येऊन विचारपूस करायला पाहिजे आणि करावा अशी मी आमच्या संघटनेतर्फे विनंती करतो.
तसंच अजून एक गोष्ट अशी सांगायची, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालेले आहेत. तरी 78 वर्षात आम्हाला त्यांनी 78 वर्ष स्वातंत्र्य मिळून आम्हाला त्यांनी कुठलीही सुविधा दिलेली नाही. आम्हाला परतंत्रात टाकलेलं आहे त्या लोकांनी. म्हणून या अधिकाऱ्यांनी याचा छेडा लावला पाहिजे. आणि अजूनही आम्ही आहे त्याच परिस्थितीच्या पलीकडे चाललेलो आहे, बिकट परिस्थितीमध्ये जगतोय. या प्रकारे या अधिकाऱ्यांनी याचं मनावर घेऊन हे आम्ही करतोय म्हणजे आम्हाला करण्याची हौस नाही आहे. आम्ही गोरगरीब माणसं आहेत, आम्ही कष्ट करून खाऊन आमची उपजीविका भागवतो. परंतु ह्या गोष्टीत आम्हाला शासकीय आमच्या गाव पातळीवर आम्हाला अधिकाऱ्याकडून त्रास झाला जातो आणि त्या त्रासाला आम्ही कंटाळलेलो आहे खूप, म्हणून आम्हाला रस्त्यावर बसण्याची वेळ आलेली. याची सर्व माहितीची दखल तुम्ही घ्यायला पाहिजे, या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. अजून काही कारण आहेत, पण त्या कारणं सांगण्याला आम्हाला तथ्य नाही वाटत. ह्या कारणात तुम्ही थोडीशी दखल घ्यायला पाहिजे. हे लवकरात लवकर याचा तुम्ही तपास केला पाहिजे. या गोष्टी संदर्भात आम्ही या गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो.
सोमनाथ भीमराज बर्डे, मुक्काम पोस्ट खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. या बाळासाहेब आढाव यांच्या उपोषणाला आमचा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचा संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच आमच्या आदिवासी समाजाचा पूर्ण पाठिंबा, आदिवासी समाजाचा पूर्ण बाळासाहेब आढाव यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा असे मी आवाहन. आदिवासी समाजाच्या आणि दलित समाजाच्या या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रगतीचे कामं होत नाही व जरी आपण त्यांना कळवल्यास हे उडाउडीचे उत्तरे देतात व हा समाज पूर्ण हातावर असून यांना कामं बघावं लागतात आणि शनिवार रविवार आला की यांना शासकीय कामं सुट्टी असते. मग नेमकं यांनी हेलपाटे हाणायचे कुठवर, पोट भरायचं, उपजीविका भागवायची की का डॉक्युमेंट घेऊन पळायची, हा मोठा आदिवासी आणि दलित समाजावर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. नेमकं शासनाला कळवायचं कधी? तर अशा परिस्थितीत हा समाज जीवन जगत आहे खरवंडीमध्ये. तर ह्या समाजाची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी असे मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं आवाहन करतो.
नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
सोमनाथ भीमराज बर्डे, मुक्काम पोस्ट खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. या बाळासाहेब आढाव यांच्या उपोषणाला आमचा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचा संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच आमच्या आदिवासी समाजाचा पूर्ण पाठिंबा, आदिवासी समाजाचा पूर्ण बाळासाहेब आढाव यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा असे मी आवाहन.
आदिवासी समाजाचे आणि दलित समाजाचे या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रगतीचे कामं होत नाही व जरी आपण त्यांना कळवल्यास हे उडाउडीचे उत्तरे देतात व हा समाज पूर्ण हातावर असून यांना कामं बघावं लागतात आणि शनिवार रविवार आला की यांना शासकीय कामं सुट्टी असते. मग नेमकं यांनी हेलपाटे हाणायचे कुठवर, पोट भरायचं, उपजीविका भागवायची की का का डॉक्युमेंट घेऊन पळायची? हा मोठा आदिवासी आणि दलित समाजावर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. नेमकं शासनाला कळवायचं कधी? तर अशा परिस्थितीत हा समाज जीवन जगत आहे खरवंडीमध्ये. तर ह्या समाजाची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी असे मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं आवाहन करतो.